रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, बेंगलोर, induor Mandi तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 30 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज या मार्केटमध्ये कांद्याचे बाजारभाव कमी झालेले दिसून आलेले आहेत. तर पाहूयात नेमके कोणत्या मार्केटमध्ये आज कांद्याला काय बाजार होते. तर सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे 160 कांदा गाड्यांची आवक आज आलेली होती. सोलापूर येथे जुने कांदे 500 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार विकले, तर नवीन कांदे 200 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. पांढरे कांदे 700 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेले आहेत. तर induor Mandi येथे 70 ते 80 हजार गोण्यांची आवक जवळपास आली होती. छाटण 150 रुपयापासून 250 रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टी 200 ते 350 रुपये क्विंटलपर्यंत विकली. हलका गोल्टा 300 ते 400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टा 500 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदे 600 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे 900 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक्स्ट्रा सुपर कांदे 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर काही लॉट 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर एक लॉट 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज induor Mandi येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, induor Mandi येथे जवळपास कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर आहेत. तर हैदराबाद येथे आज 65 कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट 2300 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग बेस्ट कांदे 2200 2250 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदा 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कर्नाटकाचा कांदा हा 100 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकला आहे. तर हैदराबाद येथे कांद्याचे भाव थोडेसे आज कमी झालेले आहेत. तर बेंगलोर येथे आज 90,200 गोण्यांची आवक आली होती. यामध्ये 70,000 प्लस नवीन कांद्याची आवक होती. नवीन कांदे 200 रुपयापासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जुन्या कांद्याची आवक 20,000 प्लस गोण्यांची होती. त्याला बाजारभाव 2400 2600 रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. बिग साईज कांदे 2100 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1500 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, बेंगलोर येथे 50 ते 100 रुपयांनी मार्केट डाऊन आहे असा मेसेज बेंगलोर येथून आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.